बोलू का? काल रात्री करंडी गावामध्ये आमचा मुक्काम झाला. सकाळी ब्राह्मणवाडा, आता बेलापूर, ढगेचवाडी हे सगळं करून आज आमची पठारामध्ये ही एंट्री झालेली आहे. आज दिवसभरामध्ये पठारातल्या अनेक गावांना आम्ही भेटी देणार आहे, मतदारांना भेटणार आहे, सर्व शेतकरी, कामगार, गोरगरीब जनतेला आम्ही भेटून आम्ही सांगणार आहे की बाबा पठारातले देखील सुद्धा खूप प्रश्न प्रलंबित आहे, ते सगळे प्रश्न आम्हाला सोडवायचे, त्यासाठी आमदारकीची संधी उपलब्ध करून द्या. पठार भागातले रस्ता, लाईट, पाणी, शिक्षण, आरोग्य हे तर करू, परंतु जे काही मूलभूत बाकीच्या ज्या काही सुविधा आहे ते सर्व करण्याचा आमचा मानस आहे. पठार भाग हा बागायतीच्या दृष्टीने आपल्याला कसा करता येईल, पठार भागामध्ये शेतीच्या पाण्यासाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी पाण्याची उपयोजना कशी करता येईल असं नियोजन आम्हाला येणाऱ्या काळामध्ये करायचंय. आणि म्हणून पठार भागातल्या मायबाप जनतेला विनंती आहे की आज दिवसभरामध्ये आम्ही तुमच्यामध्ये आलोय, तुमची भेट घेणार आहे, तुमच्या बरोबर आम्ही गप्पा गोष्टी करणार आणि विनंती करणार आहे की गेले अनेक वर्ष या पठारानं दुष्काळ पाहिलाय, पठारातली परिस्थिती आपल्याला बदलायची आहे आणि म्हणून तुम्ही सर्वांनी सहकार्य करा, साथ द्या. गरिबांचे प्रश्न आम्हाला ह्या निमित्तानं सोडवायचे, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न आम्हाला ह्या निमित्तानं मार्गी लावायचे. आणि म्हणून सर्वांना विनंती आहे की सफरचंद हे माझं चिन्ह आहे, तर चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी येत्या 20 तारखेला प्रचंड बहुमताने विजय करा. या मतदारसंघातील मायबाप जनतेची सेवा करण्याची संधी आमदारकीच्या माध्यमातून उपलब्ध करून द्या असं आवाहन आपल्या सर्वांना करतो. आता मी बेलापूर सोडले, जाचकवाडीतल्या सर्व शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्याच्यानंतर कुरकुटवाडी, बोटा, अकलापूर ही सगळी गावं घेत घेत पठारातल्या आज संध्याकाळपर्यंत सगळी गावं आम्ही घेणार आहे. प्रत्येकाच्या घरी, प्रत्येकाच्या गावात, प्रत्येकाच्या शेतामध्ये येऊन आपल्या सर्वांना आम्ही भेटणार आहे. कृपया सर्वांनी सहकार्य करा, मदत करा, मतदान करा आणि तुमची सेवा करण्याची संधी या निमित्ताने उपलब्ध करून द्या, अशा प्रकारचं आव्हान या निमित्ताने करतो. संध्याकाळी रात्री आमचा मुक्काम पिंपळदरी या गावामध्ये होणार आहे आणि म्हणून या परिसरातल्या सर्व कार्यकर्त्याला विनंती की आपण दिवसभरामध्ये सोबत असताना संध्याकाळी पिंपळदरी या, अशा प्रकारचं आव्हान करतो, थांबतो. धन्यवाद.